इंडिया आप तक समाचार, कड़वा लेकिन सच।
जळगावमध्ये राज्यस्तरीय संविधान सन्मान संमेलनाचे भव्य उद्घाटन आज यशोदीप हॉल येथे उत्साहात पार पडले. भारतीय संविधानाच्या गौरवशाली परंपरेचा सन्मान करण्यासाठी आयोजित या संमेलनाचे उद्घाटन संपत सरल यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उत्तमजी कांबळे तर स्वागताध्यक्ष म्हणून डॉक्टर करीमभाई सालार उपस्थित होते. मुख्य संयोजक म्हणून मुकुंद सपकाळे यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले. संमेलनाच्या प्रारंभी संविधान प्रस्तावनेचे सामूहिक वाचन करण्यात आले.
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
we the people of इंडियाचा जोरदार निनाद सभागृहात घुमला आणि संविधान मूल्यांप्रती आदर व जागरूकतेची भावना अधिक बळकट झाली. संविधान निर्मात्यांना सामूहिक अभिवादनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. लोकशाही, समता आणि न्याय यांच्या तत्वांचा संदेश देणारे हे संमेलन सहभागींसाठी प्रेरणादायी ठरले. जळगावहून इंडिया आपताक न्यूजसाठी भारती सवर्णे.
इंडिया आप तक समाचार, कड़वा लेकिन सच।